सांगली शहराचा विस्तारित भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिंदेमळा, संजयनगर, लक्ष्मीनगर या भागाकडे जाणारे मुख्य रस्ते आता रुंद झाले आहेत. यासाठी स्थानिक भाजपा नेते अतुल माने यांनी पाठपुरावा करीत प्रशासनाला रस्ते रुंदीकरण करण्यास भाग पाडले. त्यामुळे आता राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक ते संजयनगर, मंगळवार बाजार, लक्ष्मी मंदिर या मार्गाकडे जाणारे रस्ते हे पूर्ण क्षमतेने तयार केले जात आहेत. यापूर्वी महापालिका प्रशासनाकडून आहे त्याच रस्त्यांवर पुन्हा रस्ते करण्याचा घाट घालण्यात आला होता. मात्र स्थानिक भाजप नेते अतुल माने आणि सर्व भाजपा पदाधिकारी यांनी प्रशासनाचा हा बेत हाणून पाडला. यामुळे महापालिका प्रशासनाला हे मुख्य रस्ते रुंदीकरण करण्याचा वेगळा एस्टिमेट करावे लागेल. त्यामुळे अतुल माने यांच्या या पाठपुराव्यामुळे होळकर चौक ते लक्ष्मीनगर, मंगळवार बाजार चौक ते आयकॉन हॉटेल आणि होळकर चौक ते संजयनगर हे प्रमुख मार्ग आता पूर्ण क्षमतेने केले जात आहेत. याबद्दल अतुल माने यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
केंद्र शासनाच्या माध्यमातून खासदार संजय काका पाटील व आमदार सुधीरदादा गाडगीळ, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून महापालिका क्षेत्रामध्ये शहात्तर कोटीची कामे मंजूर करण्यात आली होती. त्यापैकी प्रभाग क्रमांक नऊमध्ये नऊ कोटीचे रस्ते मंजूर करण्यात आले होते. राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक ते कारखाना, त्याचप्रमाणे राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक ते लक्ष्मी देऊळ, त्याचप्रमाणे मंगळवार बाजार ते आयकॉन हॉटेल व आनंद पार्क ते शिवमंदिर असे साधारणतः नऊ कोटीचे रस्ते मंजूर झालेले होते. पण हे सदरचे रस्ते प्रशासनाच्या चुकीमुळे डांबरीवर डांबरी रस्ते धरण्यात आले होते. सदरचं काम आम्ही या भागातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या समेत बंद पाडण्यात आलं होतं. त्या प्रसंगाला अनुसरून खासदार संजय काका पाटील व आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी त्याची दखल घेतली व प्रशासनात त्याचा परत सर्वे करण्याचे व परत एस्टिमेट करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे प्रशासनानं सदर कामाची परत पाहणी करून सदर कामाचे पूर्ण रुंदीकरणाचे एस्टिमेट तयार केलं व या भागातील नागरिकांना वाहतुकीच्या दृष्टीने सोयीची होईल असे आता सध्या सगळे रस्ते हे पूर्ण रुंदीकरणानं पूर्ण क्षमतेने करण्याचं सुरुवात चालू झालेली आहे.